ज्यांचे केस डोक्यावरती खूप पातळ झालेले आहेत, विरळ झालेले आहेत आणि नव्याने केस उगवून येत नाहीत, भांग मोठा झालेला आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. या उपायाने डोक्यावर नवीन छोटे छोटे केस येतील आणि पूर्वीसारखे तुमचे केस दाट होतील. तर याच्यासाठी आपण 1 किलो घरच्या घरी तेल बनवणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्या केसांची ताकद वाढेल व भरपूर केस लांब व सुंदर येतील. तर याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स बघूयात आपण. कडुलिंबाची पानं घेतलेली आहेत, अंदाजानंच घेतलेली आहेत. आणि कडुलिंबाची पानं, कढीपत्त्याची पानं आणि माका हे सगळं तिन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. तर शहरामध्ये शक्यतो हे अवेलेबल होणं थोडं कठीण होतं, पण थोडासा प्रयत्न केला तर हे सगळं आपण मिळवू शकतो. एक कोरफडीचं पान घेऊन त्याचा गर काढून घेतलेला आहे. 3 मोठे मोठे आवळे घेतलेले आहेत, छोटे असतील तर तुम्ही 4 घ्या. मोठे मोठे 3 आवळे घेतलेले आहेत. 2 छोटे चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तर या सगळ्यामुळे केस आपले लांब होणार आहे, डॅन्ड्रफ कमी होणार आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. शक्यतो कोवळी पानं घेऊ नयेत, थोडी मोठी मोठी पानं आणावीत, जून असावीत ती पानं, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर न्यूट्रिएंट्स जे असतात ते आपल्याला मिळतात. आणि त्याच्यामध्ये जे तेल असतं, एक पान आपण चुरगळून बघितलं तर आपल्या हाताला चिकटपणा जाणवतो. कढीपत्त्यामध्येही तेल असतं, ज्याच्यामुळे डॅन्ड्रफ कमी होतो व कोरड्या केसांना पोषण मिळतं. टाळूच्या ब्लड सर्क्युलेशनला चालना मिळते. त्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, कॅल्शियम, प्रोटीन्स आणि अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. त्याच्यामुळे कोंडा कमी होतो, केसांची गळती कमी होते व केसांची वाढ होते. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स जवळजवळ 5 ते 6 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत आणि व्यवस्थित ते पूर्ण पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. कडुलिंबामुळंही कोंडा कमी होतो, काही इन्फेक्शन वगैरे असेल तर ते कमी होतं. आवळ्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आहे आणि याच्यामुळंही डॅन्ड्रफ कमी होण्यास मदत होते व आवळा केसांसाठी सगळ्यात बेस्ट आहे. तुमचे जर केस पांढरे झाले असतील तर ते काळे होतात आणि केसांची वाढ होते, परत ब्लड सर्क्युलेशनही चांगलं होतं. आवळे आपल्याला कट करून घालायचे आहेत आणि त्याच्या बियाही टाकून द्यायच्या आहेत पाण्यामध्ये. सगळे इन्ग्रेडियंट्स पाण्यामध्ये 24 तास आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत. शक्यतो माका पावसाळ्यामध्ये आपल्याला फ्रेश मिळतो, तर हा वाळवून ठेवलेला माका आहे.
हे वाळल्यामुळं आपल्याला कमी दिसते, पण हा भरपूर माका आहे आणि माक्यामुळं डॅन्ड्रफही कमी होतो आणि लहान वयात जे पांढरे केस होतात ते काळे होतात, चाई पडणे, टक्कल पडणे असेल तर ते कमी होतं, केसांमधील इन्फेक्शन्स, कोंडा, खाज कमी होतं, केस काळे होतात आणि भरपूर वाढतात, केस मजबूत होतात आणि केसांचं पुनरुज्जीवन म्हणजेच जे नवीन केस येणार आहेत ते या माक्यामुळेच येणार आहेत. 24 तास पाण्यामध्ये भिजवल्यानंतर आपल्याला हे सगळं मंद गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. आपण जे 6 लिटर पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं उकळून आपल्याला 3 लिटर पाणीपर्यंत करायचं आहे. त्याच्यामुळे सगळा अर्क व्यवस्थित पाण्यामध्ये उतरतो आणि परत आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे, म्हणजे सगळा अर्क उतरतो अगदी व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. वरती चाळण ठेवा, खाली एक भांडं ठेवा आणि त्याच्यामध्ये सगळा अर्क काढून घ्यायचा आहे, गाळून घ्यायचा आहे. जवळजवळ हे 3 लिटर अर्क आहे आणि हे आपल्याला एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शक्यतो पितळेचं किंवा जाड बुडाचं स्टीलचं भांडं घ्यावं, जर्मनी भांडं अजिबात घेऊ नये तेल बनवण्यासाठी. तर हे अर्क घ्यायचं आहे मोठ्या भांड्यामध्ये आणि जवळजवळ 1 लिटर किंवा 1 किलो तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. शक्यतो शुद्ध तेल वापरावं. मी इकडे पॅराशूटचं तेल वापरलेलं आहे. अर्धा अर्धा किलोच्या 2 बॉटल्स घेतलेल्या आहेत आणि हे तेल आपल्याला मंद आचेवरती शिजवायचं आहे. पूर्ण पाणी आटवायचं आहे, एक थेंबही त्याच्यामध्ये पाणी शिल्लक राहता कामा नये. पूर्ण मॉइश्चर काढून घ्यायचं आहे आणि फक्त 1 लिटर तेल शिल्लक राहिलं पाहिजे. तर मंद आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. कडेला पातेल्याच्या जे चिकटलेलं आहे तेही आपल्याला व्यवस्थित खरडून काढून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी पाणी आटत आलेलं आहे, तेल आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि काचेच्या बॉटलमध्ये भरायचं आहे. तर एक कापड घालायचं आहे आणि त्याला रबर बँड लावून व्यवस्थित घट्ट पॅक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे, गाळून घ्यायचं आहे आपल्याला हे तेल. हे तेल आरामात 1 वर्षापर्यंत अगदी व्यवस्थित टिकतं, पण त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून गेलं पाहिजे.
अर्धा अर्धा किलोच्या 2 बॉटल्स भरून ठेवायच्या, अगदी व्यवस्थित ते एक वर्षापर्यंत टिकतं. दुसरी बॉटल ह्याच पद्धतीनं भरून घेते मी. हे तेल केसांना आठवड्यातून एकदा किंवा दोनदा व्यवस्थित स्काल्पला लावून मसाज करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी वॉश करायचा आहे. याच्यामुळं केस भरपूर वाढतात, डॅन्ड्रफ पूर्ण निघून जातो आणि नवीन केस भरपूर येतात डोक्यावरती. त्याच्यामुळे भांग मोठा होत नाही किंवा डोक्यावरती केस विरळ होत नाहीत. तर खाली जो गाळ राहिलेला आहे तोही आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर आता 2 बॉटल्समध्ये मी तेल भरून घेतलेलं आहे आणि तेलाचा रंग बघू शकता तुम्ही, अगदी हिरवागार कलर आलेला आहे. हे तेल बनवण्यासाठी 3-4 दिवस थोडे कष्ट घ्यावे लागतात, पण एक वर्षभर तुम्ही आरामात हे तेल वापरू शकता आणि एकदम तुमचे केस छान होतात, नवीन केस भरपूर येतात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. नमस्ते.